कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्र किनाऱ्यावर असलेले जलपर्यटन रविवारपासून 31 ऑगस्टपर्यंत बंद असणार आहे आणि यामुळं आता सिंधुदुर्गातील समुद्र किनारे पर्यटकाविना सुने सुने पाहायला मिळणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे सिंधुदुर्ग प्रतिनिधी सुरेश यांनी.
पर्यटकांनी गजबजणारे समुद्र किनारे आज बघितलं तर सुने सुने आहेत. याचं कारण आहे की आजपासून 31 ऑगस्ट पर्यंत पूर्णतः जे जलक्रीडा पर्यटन आहे ते पूर्णतः बंद आहे. त्यामुळे आज हे जे गजबजणारे किनारे आहेत ते पूर्णतः असे सुने सुने वाटत आहेत. मी आता मालवण येथील दांडी किनाऱ्यावर आहे. आज जशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण दांडी किनाऱ्याची जशी ही चित्र आहेत तशाच पद्धतीने प्रत्येक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नव्हे तर कोकणातील सर्व किनारे हे सध्या पर्यटकांनी सुने सुने आहेत. कारण आजपासून ते 31 ऑगस्ट पर्यंत पूर्णतः पर्यटन आहे ते बंद आहे. त्यामुळे सर्व ज्या जलक्रीडा असतील, स्कुबा असतील, पॅरासेलिंग असतील, इतर बनाना राईड असतील, ह्या सर्व जलक्रीडा ह्या आजपासून पूर्णतः 31 ऑगस्ट पर्यंत बंद राहणार आहेत. आणि त्यामुळे इथे जे काही पर्यटक हिरमोड झालेला दिसतोय. कारण जर ते इथे पर्यटनासाठी आले होते, मात्र आजपासून पर्यटन बंद असल्यामुळे त्यांना 31 ऑगस्ट पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मालवण, सिंधुदुर्ग.